आपल्या औद्योगिक क्षेत्राचा गौरव करत आज आपल्याला जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलाय. काय सांगणार?
नाही, उद्योगासाठी आज जीवन गौरव पुरस्कार आज भेटला. 3 महिन्यापूर्वी मातोश्री प्रतिष्ठानतर्फे त्यांनी पण दिलेला आहे. उद्योग क्षेत्र एक असं क्षेत्र आहे की ज्या ठिकाणी तुमच्या जिद्दीवर आणि तुमच्या मेहनतीवर आणि तुम्ही जे आज चालू घडामोडीवर लक्ष केंद्रित करून उद्योग या ठिकाणी जे वाढवला, त्यातल्या त्यात माझा जो उद्योग आहे, मी लहानपणी मजुरी करून 100 रुपये जमा केले होते आणि त्या 100 रुपयेपासून मी उद्योग सुरू केला आणि आज तो उद्योग जवळपास 1000 कोटीपर्यंत गेलेला आहे. आणि हे करण्यासाठी मला अनेक लोकांची, अनेक मित्रांची, अनेक बाबीची या ठिकाणी मला मदत मिळालेली आहे. पण ती मदत सकारात्मक आहे. म्हणजे अशी मदत कोणती मदत म्हणजे पंगू नाही. त्या ठिकाणी मदत घेऊन म्हणजे आपण जसं पोहायला म्हणजे पोहायचं तर कोणाचा तरी भोपळा पाठीवर घेऊन मी पोहायला शिकलो नाही. मी त्यातलं ज्ञान घेतलं, जिद्द घेतली, अनेक अनेक क्षेत्र पादाक्रांत करीत या ठिकाणी मी आज जवळपास 500 कुटुंब माझ्याकडे उदरनिर्वाह करतात महिन्यावारी पगार घेऊन. आणि मला अनेक उद्योग क्षेत्रात ह्या काम करीत असताना अनेक पुरस्कार, जे नॅशनल लेवलचे पुरस्कार भेटलेले आहेत, जे म्हणजे या ठिकाणी पॅन इंडिया नंबर 1 किंवा डीलर ऑफ the year अशा प्रकारचे या ठिकाणी आणि त्या ठिकाणी मी उद्योग करीत असताना माझं शिक्षण फक्त SSC झालेलं आहे. शिक्षण, अर्थकारण किंवा आणखीन कोणतं तुमचं काय म्हणतात की रिझर्वेशन, हे सगळं सगळ्या गोष्टीवर मात करून या ठिकाणी मी आज या ठिकाणी नांदेडमध्ये, ह्याच नांदेडमध्ये मी एक साधा चहाची टपरी ते आज या मोठ्या उद्योगापर्यंत पोहोचलेलो आहो. आणि हे पोहोचत असताना या नांदेडनं भरभरून दिले, कष्ट करणाऱ्याला साथ मिळालेली आहे माझी.